केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्जता तपासण्यासाठी ऑपरेशन अभ्यास माॅक ड्रील जिल्हाधिकारी तथा नागरिक संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण येथील मॅक्सी मैदान, नूतन हायस्कूल समोर, कर्णिक रोड इथे दुपारी चार वाजता संपन्न झाले. यावेळी कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरातील एकूण चार सायरन एकाच वेळी वाजले. हवाई हल्ला, बॉम्ब हल्ल्याची सूचना देण्यात आली. या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठीच्या सूचना देण्यात आल्या. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवले गेले. यावेळी परिसरात शोध मोहीम घेऊन जखमी, अडकलेल्या नागरिकांची तात्काळ सुटका करणे, त्यांना प्रथम उपचार करणे ही कारवाई करण्यात आली. कल्याण येथील मॅक्सी ग्राउंड जवळील जय गणेश सोसायटी ह्या इमारतीवर हवाई हल्ला झाल्यानंतर त्या ठिकाणी तालुक्यातील सव्वीस यंत्रणेच्या टीम पोहोचल्या. यामध्ये प्रामुख्याने नागरिक संरक्षण दल, महसूल विभाग, पोलीस विभाग, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ठाणे आपत्ती प्रतिसाद दल, अग्निशमक दल, होमगार्ड, राष्ट्रीय सेवा योजना यांचा समावेश होता. या घटनेमध्ये एकूण चौदा लोक जखमी झाले होते व एक व्यक्ती मृत्यू झाला होता. यावेळी एन सी सीचे चौदा कॅडेट, पंचवीस आपदा मित्र, शंभरपेक्षा जास्त पोलीस अधिकारी व कर्मचारी, टी डी आर एफचे पंधरा जवान सहभागी झाले होते. तसेच या मोहिमेमध्ये जखमींची सुटका करण्यासाठी एक अग्निशामक दलाचे वाहन, दोन रुग्णवाहिका यांचा वापर करण्यात आला. यावेळी पद्मश्री डॉक्टर गजानन माने, आमदार राजेश मोरे, आमदार सुलभा गायकवाड, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल, अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, अप्पर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, प्रांताधिकारी विश्वास गुजर, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, कल्याण तहसीलदार सचिन सेजाळ, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, उपायुक्त संजय जाधव, नागरिक संरक्षण दल ठाणेचे उपनियंत्रक विजय जाधव, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर अनिता जवंजाळ, विविध शासकीय यंत्रणाचे अधिकारी व नागरिक उपस्थित होते.